आज तर माझ्या हातामध्ये काही नाहीये, माझे हात रिकामे आहेत.
महाराष्ट्रामध्ये असा चुत्या लोकांना स्थान नाहीये. सगळे अवलाद.
10:45 वाजता बिचाऱ्यांनी भाकरी टाली आणि लय गोड मटण खायला घातलं. बाबा, कधी आयुष्यात विसरणार नाही.
तर तो पेंगुइन सारखा आवाज असल्यामुळे करणार काय अध्यक्ष महोदय?
कस काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय?
व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस कुंगारचा सप्रेम जय श्रीराम. हसून घेतलं. चला आता एक महत्वाची गोष्ट सुद्धा तुम्हाला सांगतो. आपल्या nasik सिन्नरचा जो बांधव आहे, ज्याच्या घराचं छप्पर उडून गेलेलं आहे, काल त्यांच्याशी प्रत्यक्ष संपर्क सुद्धा आपला झालेला आहे आणि आपण त्यांना असं सांगितलेलं आहे की परिवारातर्फे आपण त्यांच्या घरासाठी पत्र्यांची सोय केलेली आहे. येत्या 1-2 दिवसांमध्येच आपल्या परिवारातर्फे आपल्या परिवारातील या हिंदू बांधवासाठी आपण पत्रे पाठवत आहोत. आम्ही परिवाराचे आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून आभारी आहोत की आपण सहकार्य केलेलं आहे. मित्रांनो, इथून पुढे सुद्धा हे सहकार्य आपण सगळ्यांसाठीच करतच राहूया. आनंदाची गोष्ट आहे. अजून एक महत्वाची माहिती तुम्हाला द्यायची आहे की pune निगडी येथून एक मेसेज आम्हाला आला होता की आपल्याच परिवाराचे एक बांधव आहेत ज्यांचं वय 50 वर्ष आहे आणि ते बेरोजगार आहेत. त्यांच्याकडे सध्या आर्थिक स्रोत काही नाहीये. काळजी करू नका, तुमची सुद्धा रोजगाराची सोय झालेली आहे. पुन्हा एकदा आम्हाला संपर्क करा, तुमचे डिटेल्स द्या, लवकरच तुमच्या रोजगाराची अडचण सुद्धा परिवारातर्फे सोडवली जाईल. काम धडाक्यात सुरू आहे, विश्वास ठेवा, आपण खूप छान काम करतोय. तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. विनंती आहे, हे काम आता थांबलं नाही पाहिजे, म्हणूनच जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराला बळकट करा, परिवाराचे सदस्य बना. G Pay number, phone Pay number आणि Bank Details तुम्हाला देण्यात आलेली आहेत. Bank Details या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जे काही तुम्हाला योग्य वाटेल ते योगदान द्या, त्यासाठी आम्ही अजन्म आभारी आहोत. महत्वाच्या विषयाला सुरुवात करूया. तर उबाठाच्या सुनबाईंची एक नव्हे, दोन नव्हे, तर 3 वेळा कसून चौकशी झालेली आहे आणि उबाठाची ही सुनबाई आता सैरा वैरा इकडे तिकडे धावायला लागलेली आहे. उबाठाच्या सुनबाईची जी चौकशी झालेली आहे त्यामुळे या सुनबाईचा जो नवरा आहे तो अत्यंत हवालदिल झालेला आहे. मीडिया समोर येत नाहीये, त्यावर काहीच बोलत नाहीये, आपली भूमिका अजिबातच मांडत नाहीये. आता उबाठाची ही नेमकी सुनबाई कोण आहे आणि काय कारवाई झाली आहे या सुनबाईवर हे जाणून घेण्या अगोदर उबाठाची सुनबाई नेमकी कोण हे जाणून घेणं गरजेचं आहे. उबाठाची सुनबाई कोण हे आम्ही म्हणतच नाहीये, हे कोण म्हणतंय? nitesh rane साहेब. तर एकदा nitesh rane यांच्याकडूनच जाणून घेऊया की उबाठाची ही सुनबाई नक्की कोण.
ह्या खरं म्हटलं तर ही मातोश्रीची सूनच आहे.
Dino Morea, कळलं ना? आणि म्हणून डिनो मोरियाला आतमध्ये घेणं म्हणजे आदित्य ठाकरेला फार दुःख होण्यासारखा विषय आहे. डिनो मोरियाचे अगर सगळे सीडीआर तपासले, बहुतेक कॉल, बहुतेक संपर्क हे आदित्य ठाकरेचे आहेत. आणि म्हणून आदित्य ठाकरेंनी इकडे तिकडे आपला थोबाड उघडण्यापेक्षा dino morea आणि त्याचे काय संबंध आहेत व्यावसायिक आणि वैयक्तिक, या सगळ्याबद्दल थोडं तोंड उघडावं आणि स्पष्टीकरण द्यावं.
aaditya thackeray असं म्हणतात आहेत की पहिल्या पावसामध्ये मुंबईची तुंबई झाली, याला कारण म्हणजे eknath shinde आहेत, कारण की त्यांनी गेल्या 2.5 वर्षांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात अनेक भ्रष्टाचार मुंबई महानगरपालिकेत.
अहो, 2.5 वर्षाच्या अगोदर महाविकास आघाडीची सत्ता होती, मुंबई महापालिकेमध्ये ह्याची पप्पाचीच सत्ता होती, तेव्हा आणि काय दिवे लावले नेमकं? तेव्हा नाईट लाईफ आणि ह्या सगळ्यामध्ये त्याचं कधी मुंडकं बाहेर आलं नाही. आता मोठा तावा तावानी बोलतोय. थोडा जरा डिनो मोरियाच्या घरी थोडे अय्याशी कमी केली असती ना, तर मुंबईला थोडा कमी त्रास झाला असता. आणि म्हणून इकडे तिकडे बोलण्यापेक्षा कधी तुमच्या कुठल्याही चॅनलवर माझ्याबरोबर खुल्या व्यासपीठावर बसवा त्याला, आदित्य ठाकरेला. तोंड कसं बंद करायचं हे मला माहिती आहे ना.
उबाठाची सुनबाई म्हणजेच बॉलिवूडचा एक खूप प्रसिद्ध अभिनेता dino morea. या डिनो मोरियाचं बॉलिवूडमध्ये योगदान असं आहे की याने जे जे सिनेमे केलेले आहेत ते सगळेच्या सगळे फ्लॉप ठरलेले आहेत. बॉलिवूडचा हा अत्यंत फ्लॉप असा अभिनेता आहे. आता उबाठाची ही सुनबाई आहे असं nitesh rane यांचं म्हणणं आहे. त्याचं कारण असं आहे की मागे एकदा एका व्हिडिओमध्ये nitesh rane यांनी uddhav thackeray यांना एक सल्ला दिलेला होता की लवकरात लवकर तुमच्या आदित्याचं, तुमच्या या चिरंजीवांचं लग्न उरकून टाका. दुसऱ्याच्या लग्नाच्या कार्यक्रमामध्ये जाऊन हळद खेळून येतोय पोरगा, अंबानीच्या लग्नाचंच घ्या ना हो. अंबानीच्या मुलाच्या लग्नाच्या हळदीच्या कार्यक्रमामध्ये aaditya thackeray गेले, इतकी हळद खेळले असं वाटलं की बेसनामध्ये उडी मारून आलेले आहेत की काय. असो, तो विषय वेगळा. आजचा विषय असा आहे की उबाठाची ही सुनबाई आहे dino morea, म्हणजेच aaditya thackeray आणि dino morea यांचं कनेक्शन nitesh rane यांनी वेगळ्या पद्धतीने लावलं आणि uddhav thackeray यांना सल्ला दिला की आदित्यचं जर लग्न करायचं असेल तर मुलीशीच करून द्या, मुलाशी करून देऊ नका. ते याच कारणामुळे यांनी दिलेले आहे. खरं तर nitesh rane यांनी या अगोदर aaditya thackeray आणि dino morea यांच्याबद्दल खूप विचित्र वक्तव्य देखील केलेली आहेत, ती मीडियामध्ये आहे, त्यावर आम्हाला बोलायचं नाहीये, तो आमचा इंटरेस्टचा भाग नाहीये. मात्र घडलंय काय हे सांगणं तुम्हाला अत्यंत गरजेचं आहे. dino morea आणि त्याचा एक भाऊ आहे, या दोघांवरही सध्या चौकशीचा ससेमिरा चालू आहे.
इकॉनॉमिक ऑफेन्स विंग तर्फे यांची चौकशी सुरू आहे. परवाच्या दिवशी Dino Morea याला सकाळी 11 वाजता बोलवण्यात आलं आणि संध्याकाळी 7:30 वाजता त्याला सोडण्यात आलं. म्हणजे तब्बल 8.5 तास त्याची चौकशी झाली आहे. ही चौकशी नेमकी कोणत्या अनुषंगाने चालू आहे? तर मिठी नदी साफ करण्याचा जो प्रकल्प 2017ला सुरू केला होता मुंबई महानगरपालिकेने, जो 2022 पर्यंत चालू होता, ज्यावर हजारो कोटी रुपये खर्च झाले, त्यामध्ये 65 कोटी रुपये तिथल्या अधिकाऱ्यांनी खाल्ले. कदम नावाचा एक अधिकारी आहे. या अधिकाऱ्याचे आणि डिनो मोरियाचे अत्यंत घनिष्ठ संबंध आहेत. Dino Morea आणि कदम नावाच्या या अधिकाऱ्यांमध्ये आर्थिक व्यवहार घडलेले आहे. तब्बल 65 कोटी रुपयांचे हे व्यवहार झालेले आहेत आणि हे चौकशी अंती समोर आलेलं आहे. आता Dino Morea कोणाचा माणूस? आदित्य ठाकरेंचा. bmc कोणाच्या ताब्यात? उबाठाच्या, म्हणजेच ठाकरेंच्याच. अपहार कोणी केला? अधिकाऱ्यांनी, म्हणजे यांच्याच माणसांनी हो. आणि आता हे 65 कोटी रुपये उघडकीस आलेले आहेत, जे अपहार झालेले आहेत. आर्थिक व्यवहार डिनो मोरियासोबत <clears throat> Mumbai महानगरपालिकेला का बरं करावेसे वाटले असतील? कोणाच्या सांगण्यावरून करावेसे वाटले असतील? आणि फक्त हा प्रकार 65 कोटी रुपयांपर्यंतच मर्यादित आहे का? अजिबात नाही. हा प्रकार यापेक्षाही खूप मोठा आहे आणि म्हणूनच उबाठाच्या या सुनबाईंची कसून चौकशी चालू झालेली आहे. उबाठाची ही जी सुनबाई आहे Dino Morea नावाची, ही फक्त बीएमसीच्या घोटाळ्यांपर्यंतच मर्यादित आहे का? अजिबात नाही. असे अनेक घोटाळे यांच्या नावावर नमूद करण्यात आलेले आहेत. या व्यतिरिक्त दिशा सलियान आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या प्रकरणामध्ये देखील डिनो मोरियाचं नाव आहे. ड्रग कन्झम्पशनमध्ये देखील डिनो मोरियाचं नाव आहे. ही चेन आहे हो खूप मोठी. हे एक खूप मोठं रॅकेट आहे. Dino Morea काय, त्यानंतर ती सुशांतची एक्स गर्लफ्रेंड काय तिचं नाव, हा रिया चक्रवर्ती, तिचा भाऊ शोमित चक्रवर्ती, त्याच्यानंतर अजून एक दोन जण त्यांच्यासोबतचे, आणि मग नाव येतं आदित्य ठाकरेंचं. Dino Morea तर आहे, त्याचा भाऊ सुद्धा आहे. ही खूप मोठी ट्रेल आहे. आता ही ट्रेल कशी पकडायची? तर डायरेक्ट तर काही आदित्यवर हात टाकता येत नाही ना, म्हणून मग आता Dino Morea सारखे सगळे पहिले आत घ्यायचे, यांच्याकडून कसून चौकशी करायची, म्हणजे मग यांचं मूळ सापडतं. कदाचित ही सुरुवात झालेली असावी. आता उबाठ्यातर्फे डिनो मोरियाचं जे चौकशी सत्र सुरू आहे त्यावर कोणीही काहीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. गांजा राऊत सुद्धा काहीच बोललेले नाहीये त्यावर, अजून aaditya thackeray सुद्धा काहीच बोललेले नाहीये.
कदाचित कापर भरलं असेल, थंडी वाजत असावी कदाचित. हो, कारण नुकतेच ते हिंदमाता परिसरामध्ये जाऊन आले ना, पाऊस पडत असताना तिथली पूर परिस्थिती बघून आले, भिजले असतील, कापर भरलं असेल, सर्दी पडसं झालं असेल, काय सांगता येते नाजूक तब्येत आहे, उन्हाळा सहन होत नाही म्हणून हे लोक लंडनला पळून जातात. भारतातील ऋतू यांना सहन होत नाही, मुंबईचं हवामान यांना मानवत नाही, पडले असतील जरी सांगता येत नाही. पण तरी सुद्धा एकदाही मीडिया समोर येऊन Dino Morea प्रकरणावर aaditya thackeray बोललेले नाहीयेत, uddhav thackeray बोलले नाहीयेत, गांजा राऊत बोलले नाहीये, अंधारेबाई पण बोललेले नाहीयेत, कोणीही बोलायला तयार नाही. आठवून बघा, सुशांत सिंग प्रकरणावर सुद्धा हे लोक काहीच बोललेले नाही, दिशा सलियान प्रकरणावर सुद्धा हे लोक काहीच बोलले नाही. जेव्हा मीडियाने खूपच तगादा लावला मागे, जेव्हा राईट विंगर युट्यूबर्स जे आहेत त्यांनी रान उठवलेलं होतं, अजूनही रान उठवलेलंच आहे, ते काही शमलेलं वादळ नाही आहे, तेव्हा कुठे जाऊन यांना चार वाक्य बोलावे लागले की आमचा या प्रकरणाशी संबंध नाही, हे राजकीय षडयंत्र आहे. मग Dino Morea याला त्या बीएमसीच्या कदम नावाच्या अधिकाऱ्याने जे पैसे दिले, जे आर्थिक व्यवहार Dino Morea सोबत केले, हे सुद्धा राजकीय षडयंत्र होतं का? याचं खापर सुद्धा आता देवेंद्र फडणवीस आणि यांच्यावर फोडायचं, भाजपवाल्यांवर. कशासाठी? घोटाळे तुम्ही करणार, चोऱ्या तुम्ही करणार आणि खापर दुसऱ्यावर फोडणार, ही कुठली आणि नीती आहे? अहो, मिठी नदीचं चौकशी सत्र सुरू आहे. मिठी नदीचा गाळ उपसा करण्यासाठी उबाठाच्या कार्यकाळापासून आतापर्यंत किती पैसे खर्च झाले याचा हिशोब आता यांना द्यावा लागणार आहे. त्याचं कारण आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल की हे प्रकरण फक्त 2017 ते 2022 आहे, तर नाही, 2005 पासूनचे सगळे पुरावे सादर होत आहेत. कारण मिठी नदी साफ करायची हा प्रकल्प 2005 पासून सुरू आहे. आज काय चालू आहे? आज 2024 चालू आहे. नाही, सॉरी, 2024 तर संपलं, 2025 चालू म्हणजे 20 वर्ष झाली. 20 वर्षामध्ये यांना मिठी नदी साफ करता आलेली नाहीये. आणि हे एकनाथ शिंदेवर टीका करतात, हे भाजपवर टीका करतात, हे देवेंद्र फडणवीसांवर टीका करतात, ज्यांनी केवळ 5 वर्षामध्ये मेट्रोचं जाळं पसरवून टाकले सगळीकडे. उबाठा हा फक्त घर भरणारा आणि मलिदा खाणारा एक गट आहे. या गटाचं आता टोळीत रूपांतर झालेलं आहे आणि भ्रष्टाचार्यांची ही टोळी पुन्हा एकदा bmc लुटण्यासाठी तुमच्या समोर येणार आहे. तेव्हा काय करायचं हे सुज्ञ मतदारांनी नक्कीच ठरवलं पाहिजे. आता उबाठाची ही जी सुनबाई आहे Dino Morea नावाची, हिची चौकशी तर चालूच आहे, मात्र या सुनबाईच्या अडचणी आणखी वाढणार आहेत. कदाचित आता सासरे बुवांना परत एकदा दिल्लीवारी करावी लागेल आणि परत एकदा पाया पडून यावं लागेल.
दुसरीकडे यांना आता युती करायची आहे राज ठाकरेंसोबत. मनसेवादय एकलो भाई, ही असे भ्रष्टाचारी होऊन <laughs> बघा मग तुमचं तुम्हीच, कारण फार प्रश्न उपस्थित केले जातात ना, दोन भाऊ एकत्र येत आहेत तर तुमच्या का पोटात दुखतं? आमच्या पोटात दुखत नाही हो, आमचं कारणच काय पोटात दुखण्याचं आमच्या, तुम्हीच तुमचं बघून घ्या. इकडूनही लुटायचं तिकडूनही लुटायचं. तसे खंडणी वसुली करण्यामध्ये ब्रँड ठाकरे मोठा आहेच. वंदनीय बाळासाहेब ठाकरे गेल्यापासून तर हे तर रान मोकळ मिळालं सगळ्यांनाच. असो, हरकत नाही. बघूया उबाठाच्या या सुनबाईनंतर आता या सुनबाईच्या माहेरचे आणखी किती जण आतमध्ये येतात चौकशीच्या फेऱ्यामध्ये, हे लवकरच समोर येत. आणि उबाठाच्या या सुनबाईचा नवरा यावर आता काय प्रतिक्रिया देतो याकडे आमचं लक्ष लागून आहे. प्रतिक्रिया आली की त्यावर लगेच एक छान विश्लेषणात्मक व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर सादर करू. तेव्हा तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. जाता जाता आनंदाची बातमी सांगून जायची आहे. nasik सिन्नरचा आपला जो शेतकरी बांधव आहे, ज्याच्या घराचं छप्पर उडून गेलेलं होतं, येत्या 1-2 दिवसामध्ये त्याच्या घरी पत्रे लावले जाणार आहेत. pune निगडी येथील आपले एक बांधव आहेत ज्यांचं वय वर्ष 50 आहे, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न सुद्धा आपण मिटवलेला आहे. त्यांना विनंती आहे, कृपया पुन्हा एकदा आम्हाला संपर्क करा, सोय झाली द्या. आपण प्रत्येकासाठी काही ना काही करत आहोत मित्रांनो. लोक बोलतायत, लोकांना बोलू द्या, आपण त्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण चांगलं काम करतोय, सत्कर्म करत आहोत, आपण आपलं सत्कर्म सोडायचं नाहीये. कळकळीचं आवाहन, अजून जर प्रपंच परिवाराचे, स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराचे सदस्य झाला नसाल तर सदस्यत्व घ्या. G Pay number, phone Pay number तुम्हाला दिलेला आहे. डायरेक्ट बँक ट्रान्सफरसाठी Bank Details या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तुमच्या मर्जीनुसार यथाशक्ती यथायोग्य तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं, सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवावा वाटतो, नक्की पाठवा. विश्वास ठेवा, हे सगळं काही आपल्या स्वाभिमानी हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच सुरू आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.